जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, कर्तृत्वानं उभं केलं ते लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले या सर्व महामानवांच्या विचार आणि कार्याला भारतीय राज्यघटनेमध्ये अंतर्भूत करून तुम्हाला आम्हाला मूलभूत हक्क आणि अधिकार मिळवून देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामानव. मी साहेबांना विनंती करतो, साहेब आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय दादांनाही विनंती करतो की दादा आपणही या ठिकाणी विचारमंचावरती स्थानापन्न व्हावं. सबंध महाराष्ट्र आणि अखंड भारतातील जनमानसांच्या मनामनात आणि या देशातील खेड्यापाड्यातील वाडी वस्ती तांड्या पाड्यापर्यंत जाऊन ज्यांनी स्वराज्य उभं करण्यासाठी छत्रपती शिवरायांना घडवलं त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांनी स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार केलं छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले असा क्रांतिकारी विचार ज्यांनी मांडला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचार आणि कार्याला समर्पितपणे समर्पित भावनेनं साथ देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. अगदी याचप्रमाणे दीनदुबळ्यांच्या जीवनात नवी प्रभात यावी, त्यांनी मानसात यावं म्हणून आभाळाची माया घेऊन जन्माला आलेले कोल्हापूर संस्थानचे राजे छत्रपती शाहू महाराज, सर्व महामानवांना अभिवादन करून या ठिकाणी या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम आपण घेऊया. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मार्गदर्शक आपले राज्याध्यक्ष आदरणीय तटकरे साहेबांचं स्वागत करण्याची विनंती या ठिकाणी मी रोजगार व स्वयंरोजगार सेलच्या राज्याध्यक्ष आदरणीय मेघाताई पवार यांना करतो. या ठिकाणी आदरणीय साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. खरं तर हा सेल आणि या सेलच्या मागची जी भूमिका आहे ती आज एक अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम पार पडणार आहे, ते सुद्धा वेबसाईटचं लॉन्चिंग साहेबांच्या हस्ते. तर या ठिकाणी ताईंना की आदरणीय राज्याध्यक्ष साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सूरजदादा चव्हाण यांचं स्वागत करण्याची विनंती मी महबूब सय्यद यांना करतो की त्यांनी आदरणीय दादांचं स्वागत करावं.
तुम्ही काय म्हणाल, वेबसाईटचं लॉन्चिंग आहे ना ते आणि
लतीफ तांबोळी जनरल सेक्रेटरी यांचं स्वागत करण्याची विनंती श्री गवळी सर करतील, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष.
अरे उद्या नाही नाही पदनियुक्ती काय कार्यक्रम चालू
आपण स्वागताचा सोहळा संपन्न करून पुढील कार्यक्रमाकडे वळूयात.
पदाची